हॅलो, मी दामिनी आणि आपल्या मिनी व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा स्वागत. आणि हे पट्टे तुम्ही बघत असाल तर आज आमच्या घरी गौराईचं आगमन होणार आहे आणि गौराईचा मुलारक्या हा गौर घेऊन आलेला आहे आणि आईने त्याला औक्षण करायला लावलं आहे. आमच्याकडे गौराईचं आगमन कशा प्रकारे केलं जातं, कसं होतं ते मी तुम्हाला या मिनी व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आईने हळद कुंकू वाहिलं, मुलारक्याला साखर वगैरे चारली आणि मुलारक्याला आईला एवढा आनंद झाला की आई नुसती हसते, जोक झालेला त्यावेळी. आणि आता आमच्या घरी जेवढे पट्टे ओढलेत तिकडे आता हे गोल, सर्वप्रथम हे गोल केलं जातं आणि तिथे रांगोळी केली जाते आणि तिथे ते गौरीचं फूल असतं ते ठेवलं जातं आणि अशी पिठामध्ये बोटं म्हणजे हात बुडवून पावलं उमटवली जातात. ही 5 पावलं असतात ना, त्यालाच हळद कुंकू केलं जातं. मस्त ना? तुमच्याकडे पण अशीच परंपरा जपतात का? आणि मी हे स्पीडमध्ये केलं आहे का तर झटपट व्हायला पाहिजे, नाहीतर तुम्ही कंटाळून जायचे. आता आईने हळद कुंकू करायला लावलं आहे. हे पट्टे आम्ही लाल मातीने केलेले आहेत, म्हणजे घरामध्ये सगळीकडे पट्टे ओढलेले आहेत. जिकडे जिकडे म्हणजे आपल्या घरी कोण पाहुणं आलं ते कसं सगळीकडे फिरतं आणि तसंच पट्टे आम्ही ओढलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आईने 5 पावलं चालवून दिली आणि बाकी मीच घरामध्ये गौराई चालवली आहे. आणि मला हे करायला खूप आवडतं. म्हणजे आपली जी परंपरा आहे ती आपण जर फॉलो नाही केली तर कोण करणार? त्यामुळे मला त्याची आवड पण आहे आणि असं करायला मला तर खूपच आवडतं. तर सगळीकडे मी चालवायला सुरुवात केली गौराई. गौराई ज्यावेळी घरी येते त्यावेळेचं वातावरण हे खूपच भारी असतं आणि सगळे एकदम प्रसन्न असतात घरामध्ये. जो कोणी आजारी असेल किंवा कोणाला टेन्शन असेल तो सुद्धा माइंड फ्रेश असतं त्याचंसुद्धा आणि खूप छान वाटतं. जेवढे रूम असतील तिकडे सुद्धा हे पट्टे ओढले जातात आणि सगळ्या म्हणजे घरामध्ये जेवढे कोपरे असतील तिकडे हे फिरवलं जातं पट्टे आणि तशी गौराई आमच्याकडे चालवली जाते. आता अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये मी गौराई चालवणार आहे. आणि आई गौराई घेऊन आली. छकुली तिला विचारत होती, तू हसत का नाही, एवढी सिरियस का बघते? तर आई थोडी स्माईल दिली आईनी. आणि गौराई आई का घेऊन आले तर ज्यावेळेस गौराई चालवली जाते तेव्हा ती आपल्या पाठीमागेच असायला पाहिजे आणि अशा प्रकारे फायनली आपण ज्या ठिकाणी गौराईची स्थापना होणार आहे तिथपर्यंत आपण गौराईची पावलं उमटवलेली आहेत. आणि पुढची प्रोसेस आता आई तुम्हाला दाखवेल. बघा, इथे आमची गौराईची स्थापना होणार आहे आणि ते मडकं वगैरे आहे, मस्त छकुलीने वारली पेंटिंग केले. आणि ही पायली भरून आपण तांदूळ घेतलेले आहेत. त्याचं मापशीर घ्यायचं असतं, कारण की आपल्याला कळतं, त्याचं पण एक रहस्य आहे, ते सुद्धा मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे. ते तुम्हाला मोठ्या ब्लॉगमध्ये भेटेल. हे बघा, एवढे आई सांगते मी एवढे तांदूळ का घेतलेत ते. तर आईचं असं म्हणणं होतं, मी ऐकलेलं पण मी ते गेल्या वर्षी अनुभवलं, जसं की आपण जेवढे तांदूळ त्याच्यामध्ये टाकतो ना त्या मडक्यामध्ये, त्याच्यापेक्षा थोडेसे तरी तांदूळ एक्स्ट्रा असतात. म्हणजे तीच ती खूण असते की आपल्या घरी गौराईचं खरोखरच लक्ष्मीचं आगमन झालेलं आणि त्याची जाणीव होते. त्यामुळे दरवर्षी आई मापशीर टाकते आणि थोडे तरी एक्स्ट्रा असतातच तांदूळ. आणि आता आई गौराईला इथे बसवेल, समई इथं लावायला लावले. तर फायनली आपल्या घरी आता गौराईचं आगमन झालेलं आहे. आणि आता बच्चा पार्टी आता थोड्या वेळात तर इथे असणारच. आणि अशा प्रकारे आमच्याकडे गौराईचं आगमन केलं जातं. आणि हा फोटो बघा, तर आमच्याकडे गौराई जेव्हा आणली जाते तेव्हा तो फोटो असतोच, कारण की फोटो नसेल घरी तर आम्ही शॉपमधून आणतोच, कारण की हा फोटो लागतोच गौराईचा. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आईने, दरवर्षी जशी आम्ही परंपरा जपतोय तसंच आईने ह्या वर्षीसुद्धा गौराईचं आगमन केलं आणि आपली परंपरा जपली. हे बघा, अशी गौराई आम्ही मडक्यामध्ये बसवतो. साधंच मखर केलेलं आणि टाईम नव्हता त्यामुळे साधंच केलेलं मखर. आणि गौराईचं आता आई याला पाठीमाग कुठे ठेवू, मागे ठेवू का, आईचं चाललेलं प्लॅनिंग. तर अशा प्रकारे आपल्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि गौराईला मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे.
दे मजला बनवून, त्याचा कचा बुक दे मजला बनवून, त्याचा कचा बुक दे मजला बनवून, कालिय नाग दे मजला पकडून, त्याचा कचा बुक दे मजला बनवून, कालिय नाग दे मजला पकडूनी त्याचा
तुळशी ग अशी तुळशी तुळशी ग अशी वाऱ्याने डोलती रे देवा, वाऱ्याने डोलती. अशी तुळशीला घालीन पाणी रे देवा, तुळशीला घालीन पाणी. अशी तुळशी तुळशी रे देवा, तुळशी तुळशी अशी
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि एक सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या संदर्भात. सध्यासाठी बाय बाय, टेक केअर.